पंकज पाठक से।
नाही, ते सरांना द्यायला सांगितलं. त्या स्वप्नील सर. ते त्यांचे PN sir.
भेटू आपण.
बोर्ड.
काय करायचं प्रश्न आहे. त्या काही म्हणणं आहे की सर्वात
ते पाठपुरावा म्हणजे आम्ही जे आमच्याकडे जी माहिती द्यायची ते आम्ही त्यांना पूर्ण दिलेली आहे.
सफेल.
फोटो काढून घ्या मध्ये मध्ये. असं करा समोर. दोन दोन काढले असं.
ये सुना, अरे पंकज जी को व्हाट्सएप कर दो, फिर मेरी गाड़ी में रखवा दो.
हाँ.
मेरे पास रखवा दो बैग में.
हाँ.
पंकज जी को व्हाट्सएप कर दो.
हो.
तर काय सांगाल तुम्ही, मंगलप्रभात लोढांची भेट घेतली, काय नेमकं प्रयोजन होतं?
कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग यांचे कॅबिनेट मंत्री माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांना आम्ही भेटीची वेळ मागितलेली होती. अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ ABRSM Marathwada विभाग, छत्रपती संभाजीनगर विभागातील अनेक प्रलंबित प्रश्न होते. या प्रलंबित प्रश्नासाठी आम्हाला त्यांनी वेळ दिली आणि आम्हाला सांगायला खूप आनंद होतो की मंत्री महोदयांनी आमचे सगळे प्रश्न ऐकून घेतले, सविस्तर चर्चा केली. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये मिलराईट मेंटेनन्स या पदावरच्या कर्मचाऱ्यांचे 10 वर्षाचे लाभ प्रलंबित आहेत. त्याचबरोबर बदलीसाठी, विशेष विनंती बदलीसाठी जागा फ्रीज करू नये आणि धाराशिव, जालना, बीड इथल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या जागा या दुसऱ्या विभागांना हस्तांतरित होणार आहेत, तर त्या होत असताना आमच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची कुठलीही अडचण होऊ नये यासाठी साहेबांनी प्रयत्न करावा. आणि त्याचबरोबर वेगवेगळे जे विषय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतल्या कर्मचाऱ्यांचे होते ते आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली, मांडले आणि आम्हाला सांगायला खूप आनंद वाटतो की माननीय मंत्री महोदय मंगलप्रभात लोढा साहेब यांनी अनेक प्रलंबित प्रश्न सोडवले, जसे की विद्यार्थ्यांचं 500 रुपये विद्यावेतन करणं असेल, औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचं अपग्रेडेशन असेल, मुलींच्यासाठी वेगवेगळ्या सुविधा करणं असेल. आता सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये महिलांच्या ITIला मान्यता देण्यासाठी सुद्धा आम्ही मंत्री महोदयांशी चर्चा केली. जो जुना शासन निर्णय आहे त्याप्रमाणे त्याची कारवाई सुरू आहे. लोढा साहेबांचे मी अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ मराठवाडा विभाग छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व पदाधिकाऱ्यांच्याकडून त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला सांगितलं की IIT आणि ITI हे विद्यार्थ्यांच्यासाठी काम करत आहेत. आपल्याला IIT आणि ITI यामधली जी काही दरी आहे ती कमी करायची आहे. आपल्याला ITIचा दर्जा हा तर वाढवायचा आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी यांचं कौशल्य विकासाचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे. 2047 साली भारताला विकसित करण्यासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्था या IITच्या दर्जाच्या झाल्या पाहिजे. इथल्या शिक्षकांना, शिल्पनिदेशकांना, कर्मचाऱ्यांना उच्च दर्जाच्या फॅसिलिटीज मिळाल्या पाहिजेत की जेणेकरून प्रशिक्षणाचा दर्जा वाढेल. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतले जे विद्यार्थी आहेत आपले, हे आता माननीय मंत्री महोदय साहेबांच्या कार्यकाळामध्ये भारताबाहेरसुद्धा नोकरीसाठी, अप्रेंटिसशिपसाठी जायला लागलेले आहेत. तर या सुविधा वाढवणं असेल आणि जर औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या अडचणी कमी झाल्या तर आपल्याला यातून चांगल्या प्रकारचं आउटपुट मिळू शकेल असं आम्हाला सांगितलं. अतिशय आनंद वाटला की इथं एक ओळ मी त्यांची तुम्हाला जसं त्यांनी सांगितलं तसे सांगतो की औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा शिल्पनिदेशक आणि शाळेत शिकवणारा शिक्षक हे आपल्या देशाचा विकासाचा आधारस्तंभ आहेत, त्यांच्यावरतीच आपल्या देशाचा विकास अवलंबून आहे, असे गौरवोद्गार आमच्या मंगलप्रभात लोढा साहेबांनी काढले. खरंच त्यांना भेटून खूप आनंद वाटला. आमची आणि त्यांची ही पहिलीच भेट होती आणि या पहिल्याच भेटीमध्ये आमच्या प्रादेशिक स्तरावरच्या चार मागण्या या आमच्या मंजूर झालेल्या आहेत आणि लवकरच या बाबतीतले आदेश निर्गमित करण्यासाठी मंत्री माननीय मंगलप्रभात लोढा साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत आणि संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा आमच्याशी समन्वय साधून आमच्या विभागाचे सहसंचालक पुरुषोत्तम देवतळे साहेब यांच्याशी सुद्धा आमची चर्चा झाली. अतिशय सकारात्मक चर्चा झाली. त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलंय की येत्या 15 दिवसामध्ये या चारी प्रश्नावरती आपल्याला आदेश मिळून जातील. मी आमच्या मंत्री महोदयांचे, त्यांच्या सर्व स्टाफचे, आमचे सहसंचालक पुरुषोत्तम देवतळे साहेबांचे आणि त्याचबरोबर आमचे अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाचे डॉक्टर नरवडे साहेब असतील, आमचे राज्य स्तरावरचे गोपाळ महाजन सर असतील, मुकुंद देशपांडे सर असतील, अजय देशपांडे सर असतील आणि माझ्यासोबत या आमच्या सर्व प्रतिनिधी मंडळामध्ये आलेले जगताप sir, Rajiv Tukaram Gaikwad sir, Jondhale sir, Nandkumar Panse sir या सर्वांचे आभार व्यक्त करतो की या सर्वांनी अतिशय अभ्यासपूर्ण मांडणी केली आणि आम्हाला सर्वांना आता पुढच्या काळामध्ये न्याय मिळेल.
Kakasaheb Kamble, news Lokmanch, Dharashiv.